श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ श्रिया विराज राजे. प्राजक्ताताईंबरोबर मी गेल्या वर्षीपासून जोडले गेलेले आहे. सुवर्ण शक्ती ध्यान हे मी गेल्या वर्षीही त्यांच्याबरोबर केले होते, यावर्षी दुसऱ्यांदा करत आहे. सुवर्ण शक्ती ध्यान करणं म्हणजे आपल्यासारख्या स्वामी भक्तांसाठी आणि रेकी साधकांसाठी प्राजक्ताताई एक पर्वणीच घेऊन येतात. जेव्हा त्यांनी मेसेज केला एक दिवस आधी, सुवर्ण शक्ती ध्यान सुरू करत आहे, कसलाही विचार न करता मी डायरेक्ट नाव देऊन टाकलं. कारण आपण सगळेच स्वामी भक्त स्वामींची सेवा छोट्या मोठ्या प्रकारे करत असतो, पण पहाटे उठून ध्यानाला बसून विशेष सेवा करणं हे फक्त प्राजक्ताताईंमुळे शक्य होतं. त्या आपल्या सगळ्यांसाठी ही पर्वणी घेऊन येतात आणि त्याची जणू म्हणजे सगळेजणं वाट बघत असतात. गेल्या वर्षीही मला खूप छान अनुभव आले. ह्या वर्षीही सुवर्णशक्ती ध्यान पर्व 3 नारायणी कृपा कवच प्राप्त करताना अगदी डे 1 पासून 7व्या दिवसापर्यंत खूप खूप अतिशय सुंदर ध्यान झाले. कुठेही कधीही कुठल्याही तब्येतीच्या तक्रारी नाही, काही नाही. बरोबर 3 वाजता अलार्मच्या आधीच उठायला जाग यायची. उठल्यावर कुठलीही काहीही गडबड गोंधळ न करता शांततेत सगळं ध्यानाला बसून अतिशय सुंदर अनुभव घेतले. स्वामींच्या ब्लेसिंग्स पदोपदी जाणवत होत्या, स्वामींचा प्रेझेन्स सगळीकडे जाणवत होता. आणि सगळ्यात ह्या ध्यानात पर्वणी एक असते ती म्हणजे प्राजक्ताताई जे काही ऑडिओ मेसेज आणि हे पाठवतात ते जणू तुमच्या मनात रात्री आलेले विचाराची उत्तरच दुसऱ्या दिवशी त्या देत असतात. आणि इतके अर्थपूर्ण आणि इतके सुंदर मेसेज असतात की ते परत परत ऐकावे असं वाटतं. म्हणजे मी तर एरवीही त्यांच्या रोजच्या 4च्या मेसेजची वाट बघत असते, कारण आपल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं त्यातनं मिळून जातात. पण विशेष हे जे सुवर्ण शक्ती ध्यान आहे ह्याच्यात जे विशेष त्या आपल्यासाठी म्हणजे भरभरून देत असतात आपल्याला वेगवेगळे श्लोक, स्तोत्र, जे काही आपल्याकडनं सेवा करून, म्हणजे प्राजक्ताताईंची ती एक मला खूप गोष्ट आवडते की त्या स्वतःबरोबर आपल्यासाठी पण इतकं भरभरून देतात की किती देऊ आणि किती नको असं त्यांना झालं असतं. त्यामुळे आपणही हात पसरून आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं घेऊन छान करणं आणि त्याला न्याय देणं हे आपलं कर्तव्य असतं आणि ते करण्याचा प्रयत्न मी नक्कीच नेहमीच करत असते. ह्यावेळेसही आणि सुवर्णशक्ती ध्यान करताना म्हणजे नुसते शारीरिक बदल किंवा मानसिक बदल नाही, तर आपल्या घरातही बदल जाणवले. मुळात आपण खूप शांत झालो हे सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि दुसरी गोष्ट की आर्थिकदृष्ट्याही कुठल्या ना कुठल्या रूपाने स्वामी आपल्याला देतच असतात. ते ह्या ध्यानात विशेष करून काहीतरी अनुभव येतातच. आणि मला तर तब्येतीच्या तक्रारी मध्ये मध्ये काही ना काही चालू राहतात, पण त्या रेकीनी तर त्या म्हणजे निघून जातात. पण तरीसुद्धा हे जे ध्यान आहे ह्याच्यात विशेष करून स्वामींचं आपल्यावर किती लक्ष आहे हे पदोपदी जाणवतं. आणि ताईंच्या ऑडिओमधनं तर ते इतकं शिकण्यासारखं मिळतं की सरेंडर, गुरुला सरेंडर होणं म्हणजे काय, हे फक्त आम्ही स्वामी भक्त आहोत किंवा आम्ही स्वामींचं करतो हे न सांगता सरेंडर, पूर्णपणे त्याच्यासमोर नतमस्तक व्हा, जे ताई कळकळीने सांगतात, त्याचा अनुभव यावेळेस तर खूपच आला. म्हणजे खरोखर आपल्या मनात कुठलीही शंकाच आली नाही पाहिजे की स्वामी आहेत ते करणार, हो होणार, ह्या विश्वासानेच ह्यावेळेस मी सगळ्या गोष्टी केल्या. एरवी कुठेतरी एक मनात असते की होईल ना, होईल ना. गेल्या वर्षी प्रथम केलं तेव्हा मलाही शंका होती, पण गेल्या वर्षीच्या कॉन्फिडन्समुळे आता मी बिनधास्त होते की नाव दिलं तेव्हाच म्हटलं की 7 दिवस स्वामी माझ्याकडनं मस्त करून घेणारच, कारण त्यांच्या इच्छेशिवाय आपण इथे येऊच शकत नाही. हा आता विश्वास बसलेला आहे. आणि ताईंच्या ऑडिओमधनं तर आपल्या मनातली इतकी उत्तरं ते देतात की कुठला गुंताच राहत नाही. म्हणजे ताई हे इतकं सुंदर माध्यम आपल्याला मिळालेलं आहे स्वामींमुळे की आपण डायरेक्ट स्वामींशी बोलू शकलो नाही तरी ताईंकडनं आपल्याला ती उत्तरं छान पद्धतीने मिळतात. त्यामुळे thank you so much प्राजक्ताताई, तुमच्यामुळे आज आम्हाला हे सुवर्ण शक्ती ध्यान पुन्हा एकदा अनुभवायला मिळालं. असेच स्वामींचे आणि तुमचे ब्लेसिंग्स कायम आमच्या संपूर्ण रेकी परिवारावर राहोत. Swami Samarth bless you all. Swami Samarth bless you ताई. Thank you so much.